नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज नवरात्रीचा आठवा दिवस आहे. मोरपंखी कलर आहे. सो मोरपंखी कलरची मी छान अशी साडी घातली आहे. आता एक्झॅक्ट मोरपंखी कलर आहे की नाही माहीत नाही. तर आता अनुला पहिले स्कूलला सोडून येते, कारण आता उशीर झाला आहे. सकाळचा म्हणजे सकाळी ती उशिरा उठली, त्यामुळे मग उशीर झाला तिला स्कूलसाठी. सो अर्धा तास उशीर झाला आहे आज, त्यामुळे पटापट तिला स्कूलला सोडून येते आणि मग बाकीचं घरचं आवरते. मला एक प्रमोशन करायचं आहे, त्याचा एक व्हिडिओ मला नाही सॉरी दोन प्रमोशनचे व्हिडिओ पेंडिंग आहेत. आज करू उद्या करून, सॅटर्डे संडे विकेंड आला की कंटाळा येतो खूप प्रमोशन वगैरे, म्हणजे काम करायचंच कंटाळा येतो. व्हिडिओ पण मी काढले नाही, रविवारचा व्हिडिओ नाही, शनिवारचा व्हिडिओ नाही तुमच्यापर्यंत आलेला. सो म्हणजे करूच नाही वाटला व्हिडिओ आणि घरी असल्यानंतर काय दाखवायचं ना, त्यामुळे मग ब्रेक घेतला मी. सो म्हणलं आज चला ब्लॉग आपण सुरू तर करूया. शेवटी काय दाखवायचं काय, आज मला थोडंसं कपाट वगैरे आवरायचं, ते दुपारी झालं तर ठीक आहे. लाईव्हला पण यायचं आहे, आज दुपारीच लाईव्ह येणार आहे मी. सो असं कनेक्टेड राहा. चला स्कूलला. हां,
हा.
बॅग बॅग मी हो, छत्री कुठे? छत्री येते. आता अनुला काही ना काही आणावंच लागतं. तर हे मला ना लहानपणी आम्ही आता बघा हे रसना वगैरे खूप प्यायचो आपण, आणि हे एक लहानपणीची आठवण खूप जागी झाली. मला तर खूप आवडायचं हे लहानपणी चिंच इमलीचं काहीतरी आहे. सो आता बघू, ट्राय करते, खूप दिवसांनी खाते. आणि अनुला फ्रुटी खूप आवडते.
आल्या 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 फोन घेती.
फोन नाही घेत मी, मी व्हिडिओ बनवते ना. एक बस म्हणते. अनुला फ्रुटी खूप आवडते, सो हे त्याच्यासाठी आणलं आहे, तिला तर बनवून देईन, खूप हॅपी होईल ती. तर हा नवव्या दिवशीचा व्हिडिओ आहे, म्हणजे नवरात्रीचा नववा दिवस. तर आज पिंक कलर होता, छान असं पिंक कलरचा ड्रेस घातला होता. मला पिंक कलर पर्सनली खूप जास्त आवडतो. स्कूलला जाण्यासाठी इथे अनु पण छान अशी तयार झाली आहे. नंतर स्कूलवरून आल्याच्या नंतर तिचं मला Kanyapujan करायचं होतं, मग त्याचीच मी तयारी करत आहे. ॲक्च्युली आमच्या इकडे Kanyapujan वगैरे असं काही नव्हतं पहिल्यांदा, हे आता आता सुरू झालं आहे. आणि आता आता पहिल्यांदा आपल्या घरची जी लक्ष्मी असते तिलाच फक्त पूजलं जात होतं, पण आता आता एवढ्यात आहे ना, म्हणजे असे नऊ किंवा सात किंवा म्हणजे आपण जसं मार्गशीर्ष महिन्यात कन्या पूजतो तसं मग आता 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 करायला लागले आहेत, पण ते मला माहीत नव्हतं. सो मी फक्त आमच्या अनुला अनुचेच पाय हे पूजले आहेतच. आणि माझ्या फ्रेंडनी पण बोलवलं होतं तिला, कारण इथे ना मुली पण भेटत नाही. मार्गशीर्ष महिन्यातच बळच खूप म्हणजे शोधून शोधून आणावं लागतात. आता तुम्ही तर पाहतानाच मार्गशीर्ष महिन्यातले माझे व्लॉग्स वगैरे. तर इथे माझं छोटंसं डेकोरेशन चालू आहे, म्हणलं थोडंसं छोटंसं काहीतरी करावा, तर इथे छोटंसं असं डेकोरेशन छान असं केलं आहे. अनु म्हणलं बस, तर अनुनी ते डेकोरेशन पाडून बसली. चला ठीक आहे, मग तिला बसवलं छान अशी मी तिची पूजा करून घेतली, म्हणजे त्याच्या पायाची वगैरे. तिला छान कुंकू वगैरे लावलं, औक्षण केलं तिचं आणि नंतर मग तिचे पाय वगैरे पुजले. आणि आपल्या घरची लक्ष्मी आहे मम्मी पप्पांची, सो मी त्यांना पण पुजायला लावलं. म्हणजे मागच्या वर्षी फक्त मी आत्तापर्यंत फक्त मीच पुजत होते, पण आता आज पण आज तिच्या पप्पांना पण पुजायला लावलं. सो हे वाडगामध्ये मला पाय पुजायचे नव्हते, पण मी असंच पाहिलं होतं पितळाच्या वाडक्यामध्ये पुजतात, तर म्हणलं ठीक आहे ना. नंतर मम्मी बोलली की ह्याच्यामध्ये नाही पुजायचे, ताटामध्ये पुजायचे. सो नंतर बरं झालं, मध्येच तिचा कॉल आला. नंतर मग मिस्टर मिस्टर माझा भाऊ पुजत होते, तेव्हा मग मी छान असं ताट घेतलं आणि मग त्यामध्ये पुजायला लावलं त्यांना पाय. आणि तिने खूप छान, म्हणजे तिला कोणी सांगितलं पण नव्हतं की आशीर्वाद वगैरे दे, पण असा हात करून छान अशी बसली होती एकदम मातेसारखं, म्हणजे थोड्या वेळापुरती तिच्या अंगात माता आली ती, असं म्हणजे गृहीत धरायला काही हरकत नाही.
आज बाप्पा आहे ना तू म्हणून पाय
त्यांनी पूजल्याच्या नंतर ती गिफ्ट मागत होती, सो एक पी दिली आणि बास म्हणले आता हे सगळं आहे ते तुझ्यासाठीच आहे.
आशीर्वाद दे डुगू.
तर आता इथे भैया पूजत आहेत आणि भैयानी मग छान असं मग तिचे पाय पूजून घेतले. आणि नंतर हे आमचा कन्यापूजनचा व्हिडिओ आहे, सो जो शॉर्ट बनवला होता तर तो आहे. तर आता तुम्ही पण हा बघून घ्या, म्हणजे व्हिडिओ स्टेटस वगैरे ठेवायला हा व्हिडिओ ठेवला होता मी. तर अनुचे इथे छान असे पाय पुजले मी आणि मग सगळ्यांचे ॲड केले मध्ये मध्येच. तर माझ्या मिस्टरने पण पण छान असे पुजले आणि मग भैयानी पण छान असे पुजले. मिस्टरने छान अशी पी दिली तिला, म्हणजे गिफ्ट म्हणून, ॲज अ गिफ्ट सगळं काही तिचंच आहे. आता मी तिला एक ड्रेस घेतला आहे छान दसऱ्यासाठी, तो तर तुम्हाला दसऱ्याला पाहायला मिळेलच. तर इथे भैयानी पण छान पोचले आणि इथे आमचे छोटेसे थोडेसे फोटो कारण जे आम्ही काढले आहेत ते. आणि नंतर माझ्या फ्रेंडनी बोलवलं होतं, तिचे तिला पण कन्यापूजन करायचं होतं, सो अनुलासाठी अनुला बोलवलं होतं. तर मग आम्ही दोघी तिकडेच निघालो आहोत, बाकीचे कोण नाही आलं, आम्ही दोघी चाललो आहोत. तर आता आल्याच्या नंतर तिने एकदम ग्रँड असे welcome केलं, म्हणजे खूप छान, म्हणजे मला पण इतकं भारी जमलं नाही, तिने इतकं छान केलं. तर अनुला तिथेच बाहेरच थांबवलं होतं. नंतर मग तिच्या अंगावर असे फुलं वगैरे हे करून तिने छान असं त्यांनी तिचं welcome, grand welcome केलं.
तिचं ये आतमध्ये ये.
बघा आता मी लॉंग व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ सगळं एकत्र झालं आहे, त्यामुळे समजून घ्या तुम्ही. आणि अनु खूप लाजत होती, म्हणजे तिला वेगळंच काहीतरी वाटत होतं, इतकं हसायला येत होतं तिला की बघू शकता तुम्ही.
ये तिथे पाटावरच दे. ये इथे बस, इथे बस, ये पाटावर. हा हा इथं बसता तुला. हा हा चल ये बस इथे, हळूच बस. हा हं, बस इथे बसा. असं मम्माने पूजा केली का?
मांडी घाल.
मम्माने पूजा केली तुझी?
हा
पाय पुढे कर व्यवस्थित. हा, छान आहे का? गार गार छान आहे ना?
खूप मोठा व्हिडिओ झालाय.
बघ इकडे डुगू. या आता इथे बसा, इकडे या, इथे बसा, मागे इथे बसा, हळूहळू जा. हा, बसा बसा खाली.
ऍपल खा, हे घ्या ऍपल, पाणी प्या, धरा घे पाणी पी घे.
आणि हे थोडेसे फोटो जे मेमरी राहतील कायमच. तर नंतर तिचं गिफ्ट जे काही दिलं होतं तनुने, तर ते thank you बोलत होती ती सगळ्यांना आणि तिला खूपच जास्त छान वाटतं की असं सरप्राईज गिफ्ट वगैरे दिल्याच्या नंतर. सो सगळ्यांचा लाड करत होते ती छान छान. आणि नंतर मग डिरेक्ट आम्ही आता घरी निघालो आहोत. तिथे थांबते कुठे?
कलर देते.
असं बेड तुटून जाईल तो आपला.
हम्म, चला बाय करा, बाय करा तनु मावशीला बाय करा.
चल बाय, परत या.
तर ही क्लिप आठव्या दिवसाची आहे, आठव्या माळेची. इथे आठव्या माळेला डान्स होते, नृत्य कार्यक्रम. सो तिकडे आम्ही गेलो होतो, म्हणजे जस्ट पाहायला गेलो होतो, पण अनु तिथून अजिबात येत नव्हती. सो आम्ही चार पाच डान्स, सात आठ दहा डान्स पाहून आलो. तर आल्याच्या नंतर असं छान असं डेकोरेशन वगैरे आता हे तर तुम्ही रोजच्या व्लॉगमध्ये पाहतच आहात.
इकडे बघ, इकडे बघ अनु, अनु.
अशा इव्हेंटची वगैरे तर सगळ्यात जास्त उत्सुकता अनुलाच असते. सो इथे सगळेजण बसले होते, फक्त चालूच होणार होतं. आम्ही गेलो की पाच मिनिटात काही चालूच झाला. आणि छान असं म्हणजे रात्रीच्या वेळेस ही डेकोरेशन वगैरे किती सुंदर वाटतं ना, एकदम ग्रँड वाटते, खूप मस्त. आणि नंतर हळूहळू करून सगळ्यांचे डान्स चालू झाले. आम्हाला काही दोन खुर्च्या भेटल्या नव्हत्या, मग आम्ही दोघी एकाच खुर्चीवर ॲडजस्ट झालो. आणि खूप खोटं बोलून अनुला मी घरी आणलं, ती येतच नव्हती अजिबात. तर आमच्या कन्यापूजनचं कन्यापूजन झालं आहे ना, तर मावशीने दिलेलं छान छान घातलं आहे. चला मग हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.